परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष Pratap Sarnaik यांच्या ठाण्यातच शिवशाही बसगाडीच्या दुरावस्थेचा प्रकार प्रवाशांनी चित्रीकरण करून काल समोर आणला. एस टी चालकाच्या समोरील तुटलेली काच, नादुरुस्त आसन व्यवस्था, अस्वच्छता, फाटलेली सीट कव्हर, उखडलेले पत्रे अशी दुरावस्था ठाण्याहून कोल्हापूरला निघालेल्या शिवशाही बसची होती. या बसमधून प्रवास करणाऱ्या दक्ष प्रवाशांनी या दुरावस्थेचे चित्रीकरण करत प्रचंड नाराजी व्यक्त केली.
हा नंबर शिवशाही. आज आम्ही गाडीची कंडिशन बघा, इतकी बेकार. आमचा नंबर आहे पंधरा सोळा, पंधरा सोळाची कंडिशन. परत हे हे ह्याला सीटच हेच नाहीये, एकदम बेकार. म्हणजे कोणतंही पॅसेंजर आनंदी वाटत नाहीये. गाडीची कंडिशन एकदम बेकार. महत्वाचं म्हणजे ड्रायव्हर सीटची काच बघा, पण तुटलेली आहे. एक तर सव्वा पाचचा टाइम आहे ठाण्यावरून सुटण्याचं, आली ती सहा वाजता. आणि काचे कंडिशन बघा. ड्रायव्हर कंडक्टरला विचारलं तर ते म्हणतात टेक्निकल प्रॉब्लेम होता. मग रिझर्वेशनमध्ये तुम्ही काय कमी पडत नाहीये. तुम्ही सॅटिस्फाय आहे शिवशाहीसाठी?
नाही नाही, अजिबात नाही.
तुम्ही सॅटिस्फाय आहात?
एकदम मस्त आणि थर्ड क्लास कंडिशन आहे गाडीची.
तुम्ही आहात? कारण इथे तर धोधो पाऊस आल्यासारखा एसीचा आहे. नाही, मी हा व्हिडिओ पाठवणार आहे म्हणून मी हे करते. तुम्ही सॅटिस्फाय आहात शिवशाहीसाठी? तुम्ही? ओके.
आरामदायी आणि वातानुकूलित प्रवासासाठी प्रवासी शिवशाही बसला प्राधान्य देतात, परंतु या बस गाडीची दुरावस्था झाली असून त्यातून जीवघेणा प्रवास सुरू असल्याचा प्रकार उघडकीस आणला.
ठाण्यातील वंदना स्थानकातून पहाटे सव्वा पाच वाजता कोल्हापूरला जाण्यासाठी शिवशाही बस सोडण्यात येते. शुक्रवारी सकाळी ही बस पाऊण तास उशिरानं सोडण्यात आली. त्यामुळे स्थानकात बसची वाट पाहत ताटकळत उभे राहावे लागलेल्या प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली. उशिरा स्थानकात आलेल्या शिवशाही बसमध्ये प्रवाशांनी पाऊल ठेवताच त्यांना बसची अवस्था पाहून आश्चर्याचा धक्का बसला. या शिवशाही बसच्या दुरावस्थेबाबत प्रवाशांनी चित्रीकरण केले आणि त्यानंतर Thane काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांना फोन करून संपर्क करत सदर बसमधील माहिती दिली. तसेच त्याचे पुरावे म्हणून बसगाडीमधील चित्रीकरण पाठवले. यानंतर पिंगळे यांनी ही बाब एस टी प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली. शिवशाही बसच्या दुरावस्थेमुळे एस टी महामंडळ बदनाम होत असून अशा बस तातडीने भंगार करायला हव्यात असे प्रवाशांचे मत आहे. याबाबत परिवहन मंत्र्यांनी तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी होत आहे. प्रतिनिधी रत्नपाल जाधव, Adhunik Kesari, Thane.